नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर मी दोन तीन दिवस झाले व्हिडिओज नाही काढले, कारण की ना आपल्याला एक जे आहे ती फॅमिली मेंबर घरी आणायची होती आणि ते त्या एक्साइटमेंटमध्ये मी व्हिडिओ काही काढलेच नाही. मनच नव्हतं व्हिडिओ काढायचं आणि त्याच्यामुळं मग तिकडं जायला लागायचं दोन तीन दिवस. आणि ती फॅमिली मेंबर आपण फायनली घरी आणली आहे, ती म्हणजे आपली आली बाईक स्कूटी आणलेली आहे. तर कशी कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने पण दाखवते. आणि दोन तीन दिवस त्याच्यातच गेले जाण्या येण्यात, त्याच्यामुळं मी काही व्हिडिओ टाकू शकले नाही. तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर ट्रॅक्टरनंतर आपण परत स्कूटी पण घेतली, तर ही पण गरजेचीच वस्तू होती, त्यामुळे घ्यावं लागली. गरजेचे म्हणजे सगळा लोड त्यांच्यावरती जायचं आणि ती गाडी मला साडी घालून ती गाडी चालवता नाही येणार, त्याच्यामुळं मग माझ्यासाठी ही फेशियल घेतली. त्यांना जायला यायला कुठं गेले तर मला काही वस्तू जर लागली तर आणायला जायला म्हणजे जातच येत नव्हतं, त्याच्यामुळं मग पप्पांनी ही गाडी मला पहिले घेऊन दिली. तर गाडीचा कलर वगैरे कसं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि गाडी पण कशी आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, पुढे पण मी आपली रेग्युलर व्हिडिओ चालू करेल. तर हे बघा मी चालले आता बागेकडे. तर नवीन गाडी घेऊन आले होते पण आतमध्ये नाही आणले, कारण की चिखल वगैरे पाणी भरलेलं आहे इथं शेजारच्यांनी गव गव्हाला, त्याच्यामुळं मग मी काय ती मध्ये आतमध्ये आणली नाही, तिकडं मागच लावली घराजवळ. आणि आपल्या बागेमध्ये काय काम चालू आहे मी तुम्हाला बागेत गेल्यावरच दाखवते. इथं बोलले आता मला एकदा बागेत जाऊ द्या. अरे बघा ट्रॅक्टर आणलेला होता, ट्रॅक्टर आणि ट्रॉली. तर आपलं परत एकदा बागेला खत लावायचं काम चालू होतं, तर आता सुट्टी झाली आणि ट्रॅक्टर आता घरी निघालाय, माणसं पण होते. तर हे बघा मागच्या वेळेस जसं लावलेलं होतं तसंच यावेळेस पण खत लावायचं चालू आहे. एक पाटी ह्या बाजूने टाकलेली आहे खताची, खताची क्वालिटी वगैरे एकदम जबरदस्त आहे. हे बघा एकदम रापलेलं खत आहे, एकदम जबरदस्त खत आहे भेटले आपल्याला. आणि या साईडनं पण एक पाटी, तर असं प्रत्येक झाडाजवळ एक एक पाटी टाकत आले. हे बघा. तर ह्या चार पाच गल्ल्या आज झाल्या, ते दोनच माणसं होते, त्याच्यामुळं कमी वेळामध्ये एवढं काम झालंय. तर आत्ता चार एक वाजले असतील तर ते निघाले घरी, कारण की सकाळी लवकर आलेले होते ते, त्यामुळे.